नमस्कार शेतकरी मित्रांनो, पहिले येण्यास पहिले प्राधान्य या योजनेचे बरेच अर्ज हे मंजूर झालेले आहेत आणि बरेच शेतकऱ्यांना मेसेज देखील आलेले आहेत की तुमचा अर्ज हा मंजूर झालेला आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर तुमचे कागदपत्र हे सादर करायचे आहेत. तर मित्रांनो, काही कारणास्तव काही शेतकऱ्यांचे अर्ज हे मंजूर झालेत आणि काही शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर होऊन देखील त्यांना मेसेज आलेला नाही. तर अशा शेतकऱ्यांनी आपली यादी कुठं बघायची आणि आपलं नाव कुठं चेक करू शकता, तर अगदी सोप्या पद्धतीने आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा मित्रांनो. तर मित्रांनो, या पेजची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवली आहे, फक्त तुम्हाला लिंकला क्लिक करायचे आहे. तुमच्यासमोर एक असं पेज ओपन होणार आहे. तर या ठिकाणी बघा, सर्वात पहिले आपले बाब प्रकार निवडायचा आहे. तर या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण आपण निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला आपला जिल्हासुद्धा आपण या ठिकाणी निवडून घ्यायचे आहे. तर आपला जिल्हा निवडून झाल्यानंतर आपल्याला पुढे लगेच आपल्याला तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर आपल्याला बघा आपलं गावसुद्धा या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. तर आपल्या गावात तालुका आणि जिल्हा निवडल्यानंतर आपल्यासमोर आपल्या या तालुक्यातली आणि जिल्ह्यातली पूर्ण गावांची यादी या ठिकाणी दिसणार आहे. तर या ठिकाणी तुमचं गाव तुम्ही या ठिकाणी निवडू शकता किंवा तुम्हाला कुठल्याही गावाची यादी बघायची असेल तर त्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुमच्या जिल्ह्यातली कुठल्याही गावाची. तर या ठिकाणी आपण गावसुद्धा निवडून घेतले. आणि जर तुम्हाला योजना माहीत नसेल किंवा अर्ज क्रमांक माहीत नसेल तर फक्त तुम्ही तुमचं गाव सिलेक्ट करून आणि जिल्हा सिलेक्ट करूनसुद्धा ही यादी पाहू शकता. तर तुम्हाला योजना माहीत नाही, फक्त शोधा या बटनावर क्लिक करा. तर या ठिकाणी खाली यायचं आहे. खाली बघा, तुम्हाला तुमच्या गावातली जेवढी लिस्ट आहे तेवढी या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. खाली बघा, जेवढे अर्ज मंजूर झालेले आहेत तेवढे सर्व या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुमच्या गावामध्ये किती लोकांनी अर्ज केलेला आहे आणि किती लोकांचे अर्ज मंजूर केलेले आहेत तर तुम्ही या ठिकाणी सर्व बघू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुमच्या गावामध्ये किती अर्ज हे मंजूर झालेले आहेत. तर या ठिकाणी सर्व जेवढे आपल्या गावामध्ये जेवढे लोक आहेत त्यांची यादी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्ही पुढे बघा, अजून जर तुम्हाला अजून तुमच्या कुठल्या योजनेमध्ये तुम्ही अर्ज केला आहे ते जर तुम्हाला माहीत नसेल तर ते तुम्हीसुद्धा ते चेक करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट तुमच्या गावाचं नाव टाकायचे आणि तालुका टाकूनसुद्धा बघू शकता तुमच्या गावाची यादी. त्यानंतर या ठिकाणी बाबी बघा, फलोत्पादन किंवा सिंचन साधने व सुविधा. परत तुम्हाला तुमचं गाव निवडायचे आहे आणि डायरेक्ट शोधा बटनावर क्लिक करायचे आहे किंवा तुम्हाला जर योजना माहीत असेल तर तुम्ही योजना पण या ठिकाणी सिलेक्ट करू शकता आणि तुम्ही डायरेक्ट चेकसुद्धा करू शकता. तर ही अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही मोबाईलने सुद्धा बघू शकता. कारण की आमची एकच इच्छा आहे की तुमचा अर्ज मंजूर होऊन तुम्ही या योजनेचा लाभ घ्यायचा आहे मित्रांनो. तर काही शेतकऱ्यांना माहीतसुद्धा पडत नाही की माझा अर्ज मंजूर झाला होता आणि मला या योजनेचा लाभ मिळाला नाही, किंवा अर्ज मंजूर होऊनसुद्धा शेतकऱ्यांना माहीत पडत नाही, त्यामुळे शेतकरी या योजनेपासून वंचित राहत आहेत. आणि पुढे बघूया मित्रांनो की जर तुम्हाला तुमचा आधार क्रमांक माहीत असेल तर आधार क्रमांकाने सुद्धा तुम्ही तुमच्या गावाची किंवा तुमचं स्वतःची यादी किंवा स्वतःचं नाव चेक करू शकता की तुमचा अर्ज स्वतःचा मंजूर झाला आहे की नाही. त्या ठिकाणी फक्त होम पेजवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर बघा, अर्जाची स्थिती तपासा बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर आधार क्रमांक, आपल्याला फक्त आधार क्रमांक टाकायचे आहे.
आणि आधार क्रमांक टाकून OTP पाठवा बटनावर क्लिक करायचे आहे. OTP पाठवा बटनावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, सर्वात पहिले आपण आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर या ठिकाणी बघा, OTP हा आपल्याला आलेला आहे. तर OTP आल्यानंतर बघा, या ठिकाणी OTP टाकून घ्यायचे आहे. OTP टाकून झाल्यानंतर OTP तपासा बटनावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर पुढे बघा, आपण जेवढे अर्ज केले Mahadbt मार्फत पहिले आल्यास पहिले प्राधान्य, तेवढे सगळे अर्ज या ठिकाणी आपण पाहू शकता. तर माझा जो अर्ज या ठिकाणी बघा, एलिजिबल फॉर FCPS आणि यानंतर बघा विनर, म्हणजे हा माझा अर्ज मंजूर झालेला आहे. तर मी या ठिकाणी टोटल 2 अर्ज केले होते. तर या ठिकाणी अर्जाची स्थिती दिसते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.